विचारत होतो ते मला आग्रह करत होते की कार्यक्रम संपल्यानंतर आपण जेवण जाऊ जेवण केल्याशिवाय जाऊ नका म्हणजे आमचं ठीक आहे पण समोरच्या लोकांची व्यवस्था आहे का म्हणजे सर्वांची व्यवस्था आहे त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा <laughs> आज या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक ज्येष्ठ नेते आदरणीय दादासाहेब रुपोते यांचंच स्मरण झाल्याशिवाय राहत नाही खरं म्हणजे त्यांनासुद्धा त्यांच्याही स्मृतीला मी भावपूर्ण अभिवादन करतो ज्या ज्या संस्थेच्या उभारणीमध्ये ज्या ज्या लोकांनी मग ते यशवंतरावजी साहेब असतील कॉम्रेड बुवासाहेब नवले आहेत लालचंदजी शहा आहेत भाऊसाहेब भांडे आहेत या सर्वांचं योगदान अतिशय महत्त्वाचं राहिलं आहे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना आणि आज महाविद्यालयाची निर्मिती अविरतपणे त्याची प्रगती सुरू राहणं त्यासाठी आज कार्यरत असणारे आमचे नेते आणि ने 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 मार्गदर्शक आदरणीय मधुकररावजी पिच्चर सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो की हा जो लावलेलं जे रोपटं होतं त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं था चित्र पाहायला मिळतं आपल्याला खरं अकोला तालुका ही क्रांतिकारांची भूमी आहे आणि एखादा निर्णय केला की मग पक्षीय राजकारणाच्या वेहित आपण सगळे एकत्र येतात आणि या तालुक्याच्या ज्या ज्या संस्था उभारल्यात त्या सगळ्यांनी मिळून त्याच्यासाठी आपलं योगदान दिलं हे अकोला तालुक्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे तर अगस्ती महाराजांच्या पदस्पर्शाला पुण्यात झालेली भूमी आहे आणि निश्चितच तो आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभलेला आहे आणि त्यामुळेच मला वाटतं एक स्वाभिमानी कर्तबगार लोकांचा तालुका असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणून मला केव्हाही अकोल्याला येताना विशेष आनंद होतो यासाठी त्या तालुक्यामध्ये जे जे आपण निर्माण केलं के आहे ते समाजासाठी निर्माण केलं आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी त्या त्यासाठी योगदान दिलेलं आहे आज आपल्या महाविद्यालयाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत पन्नास वर्षाची उपलब्धी फार मोठी आहे मला कराडकर साहेबांचं भाषण मी ऐकत होतो प्रत्येक घरोघर जाऊन त्यांनी धान्य गोळा केलं शेवटी पायाचे दगड व्हावं हो लागतात तो अशी इमारती उभे राहतात आणि कराडकर सर त्यावेळी होते मान्य दादासाहेब रुपवते होते किंवा त्यावेळेची सगळी जी मंडळी होती ती पायाची दगड झाली म्हणून मित्रो आज पन्नास वर्षाचा आपण सुवर्ण महोत्सव साजरा करू शकतो मला आठवतं पद्मश्री पद्मश्री विखेपाट महाद्यालयाची स्थापना झाली त्यावेळी हीच भूमिका होती की घरोघर जाणं शेतकऱ्याकडून धान्य गोळा करणं एक एक रुपया गोळा करणं ज्या श्रमातून कष्टातून या संस्थेची वाटचाल झाली त्या संस्था दिमागदारपणे टिकून आहेत समाजापुढे आदर्श म्हणून उभे आहेत आणि त्याच्यामध्ये अकोल्याचं आपलं कॉलेज आहे की मला वाटतं त्या तर अपवाद नाही आहे आणि म्हणून या कॉलेजचा निश्चितपणे जो गौरव होतो तो माझ्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे खरं अकोला तालुक्यातील आमच्या आदिवासी भागातील मुलं आहेत दुर्गाम भागातील मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचं एक फार मोठं काम या महाविद्यालयातून झालेलं आहे आणि हे जर आपण शिक्षणाचा विस्तार या ठिकाणी करू शकलो नसतो तर मी त्याची कल्पना करत नाही की आमच्या सद्यस्थितीमध्ये आज इतकी मुलं मोठ्या पदावर गेली ज्यांचा आम्ही सत्कार केला राज्याचे उपसचिव म्हणून झालेले विजय चौधरी साहेब ज्याचा उद्द उल्लेख मान्य कुलगुरू मोदयांनी केला ती मुलगी अकोल्याची टेक्सास विद्यापीठामध्ये आज त्या का ठिकाणी कार्यरत आहेत हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ते भूषण आहे माजी विद्यार्थ हीच त्या महाविद्यालयाच्या प्रगतीचं मला वाटतं हे म्हटलं म्हणजे मानबिंदू आहे असं मला हरकत नाही आणि या विद्यापीठाच्या या सगळ्या महाविद्यालयाच्या वाटचालीमध्ये मला वाटतं साहेब विद्यापीठा आहे एवढं मोठं पड आपलं जुनं विद्यापीठ आहे विद्यापीठाची परंपरा मोठी आहे आणि मला वाटतं त्या विद्यापीठातून मिळणारे मार्गदर्शन मला वाटतं या सगळ्यात विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या महाविद्यालयाला त्याचा निश्चितपणे उपयोग झाला आहे मी कुलगुर्ण्यानिमित्त विनंती करणार आहे या सुवर्ण महोत्सव दिवसाच्या निमित्तानं शिक्षणाच्या कार्यपद्धती बदलत चाललेल्या आहेत शिक्षणाच्या प्रणाली बदलत चाललेल्या आहेत आज परदेशी विद्यापीठ येत आहेत आपल्या देशांतर्गत खाजगी विद्यापीठ उभे राहत आहेत परदेशी विद्यापीठाचे फ्रँचायजी उभे राहतात माझी पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंना विनंती आहे की परदेशी विद्यापीठाची स्पर्धा आपल्याला करावी लागेलच पण असे जे महाविद्यालय जे, जे, जे आज अकॅड एक महाविद्यालय आहेत तालुक्याच्यासाठी महाविद्यालय आहेत यांना एक, एक विद्यापीठाचे सब सेंटर म्हणून किंवा या ठिकाणी एक विद्यापीठाचा त्याला दर्जा देताना काही आपल्याला काही मूलभूत सुविधांसाठी निर्माण करता येतील का हा विचार करण्याची गरज आहे नाही तर आमचे प्राध्यापक काम करत असतात विद्यार्थी शिक्षण घेत असतात यंदा पुस्तकी नाण्याच्या पलीकडे आपण जोपर्यंत आता एम्प्लॉयमेंट ड्रिव्हन कोर्सेस सुरू करत नाही आता सिलेबस हे आपण फ्रेम केलेलं आहे ते तुम्हाला शिकवावंच लागेल परंतु मला वाटतं त्याला आता काहीतरी ते चाललेलं आहे आज ह्या वर्षीच्या इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या ॲडमिशनचे किती मोठे तयार झाले दा कौशल्य विकासाच्या उपक्रम कोर्सेस करता आता मुलं धावत चाललेलं आहे मी आता प्रवरेला आमच्या पंचवीस महाविद्यालयामधून त्रेचाळीस वर्ष सुरू करतो आपण एम्प्लॉयमेंटरी म्हणजे जे चाणक्य योजनेतले आहेत आता राज्य सरकारच्या मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेतून आता आमच्या मुलांना ड्रॉपआउट जे आहेत स्कूल ड्रॉपआउट आहेत कॉलेज ड्रॉपआउट आहेत त्यांना आपण दहा हजार रुपये स्टायपेंड देऊन हो तर शिकवतो आपण सहा महिने मला वाटतं देशातली एक मी हो योजना आहे मला वाटतं दोन्ही योजना अकोला महाविद्यालयाच्या पुढाकारणं सुरू करण्याची आवश्यकता हे आपलं दायित्वच आहे आणि म्हणून केवळ सरकारवर टीका करणं व्यवस्थे व्यवस्थेवर टीका करणं यांनी काम होत नाही मला वाटतं त्या व्यवस्थेमध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांनी समाजाच्या काय गरजा आहेत मला वाटतं त्या ओळखून काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मला वाटतं जिल्ह्यामध्ये आपण तीन कौशल्य विकास केंद्र स्थापन करतो आहे त्याचं एक कौशल्य केंद्र मी तुमच्या अकोल्याला द्यायला तयार आहे तुम्ही त्या ठिकाणी सुरू करण्याची आवश्यकता आहे म्हणजे आमच्या अकोला तालुक्यातली मुलं ही बाहेर जाणं उपयोगी नाही त्या शंभर टक्के खर्च शासन करी ते ठीक आहे तुम्हाला पैशाची गरज आहे मी पैसे मागत नाही ज्या ज्या ठिकाणी आपण आता या प्रकारच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत खरं म्हणजे आता जर आमच्या मुलीनं सांगितलं पाहिजे की विद्यार्थिनींना आपण आता या वर्षापासून व्यावसायिक शिक्षण आता मोफत केलेलं आहे शंभर टक्के फी सरकार तुमची भरणार आहे त्या व्यावसायिक शिक्षणाकरता जायची तुमची तयारी आहे का हात वर करावर मात सांगत आहे रे व्यावसायिक शिक्षण उद्याच्या काळानूप त्यामध्ये तुम्हाला मोठी संधी मिळणार आहे आज मी आत्मश्यक्ती सांगत नाही आज बेचाळीस देशांमध्ये बारा शहरांमध्ये दे शहरांमध्ये आज प्रवारीचे माझे होत काम करतो हे कशाचं होतं काय त्यावेळी पद्मश्री के पाटण्याने पाया घातला कमाशुका योजना सुरू केली कमाशुका योजने अनेक मुलं मोठी झाली हा कष्टाचाच प्रवास आहे मित्र आता ऑन द पॅटर जायला म्हणतो आपण कोणी देत नाही स्पर्धेचं जग आहे पूर्वी आपल्याला तीन प्रकारचं व्यवस्थापन निर्माण करून ठेवल्या होत्या मी नेहमी सांगतो एक एक व्हाईट कॉलर की ज्याला बाबू व्हायचा आहे क्लार्क व्हायचा आहे एक ब्ल्यू कॉलर ज्याला आय टी क्षेत्रात काम करायचं आहे तांत्रिक किंवा इंजिनियर व्हायचं आहे आणि तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे रस्ट कॉलर आणि तो रश कॉलरमध्ये आपल्याला काम आप करायचं आहे की जो त्याला ह्या हाताला कौशल्य देण्याचं काम आपल्याला करायचं हे वीस वर्षापूर्वी आपण हा प्रयोग प्रवर्ग सुरू केला आज कौशल्य विकासाच्या बाबत आता बोलतो आहे आपण कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री बरोबर आपण एका इंग्लंडच्या कंपनीला बरोबर घेऊन पंचवीस वर्षापूर्वी आपण तो पूर सुरू केला आज कौशल्य विकास प्रत्येक ठिकाणी बोललं जातं पण कौशल्य विकासाचा या ठिकाणी उपक्रम राबवताना आपल्याला मी म्हटल्याप्रमाणे एम्प्लॉयमेंट रिवन कोर्सेस आता सुरू करण्याची गरज आहे आणि त्यासाठी मला वाटतं विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं त्यांच्यामधला त्यांच्या जा क्रियाशक्ती जागृत करणं हेच महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला या महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवच्या निमित्तानं आपण फार मोठं दायित्व घेऊन आपण पुढे चाललेलं आहोत या मुलांनी अनेक मोठी स्वप्न पाहिलेली आहे कारण माध्यमांचा युग आहे आता पुढे इंटरनेट लोक सोशल मीडियावर आता व्हॉट्सअपच्यावर लोक लोक फेसबुकवर आता इंस्टाग्राम आता जास्त पॉप्युलर झालेला आहे म्हणून माध्यम बदलत चाललेली आहे माहितीचे साधन इतके उपलब्ध आहेत की मला वाटतं आम्ही ज्यावेळी राजकीय क्षेत्रात काम करतो किंवा शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापक काम करतो त्या प्राध्यापकापेक्षा आमच्या मुलांकडे जास्त माहिती राहते तर तो टेक्नोसेवी झालेला आहे त्याला त्या कॉम्प्युटरच्या किंवा संगणकाच्या पलीकडे जाऊन इतकी माहिती उपलब्ध आहे जगामध्ये आणि तो असतो चांगली वाईट सगळे असते आणि म्हणून मला वाटतं की या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आज आम्ही जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करताना आपल्या अकोला तालुक्यामध्ये आपण पर्यटन विकासाला अधिक महत्त्व दिलेलं आहे इथे कळसुबाईचं पीक आहे हरिश्चंद्रगड आहे साहसी पर्यटन करता येईल का एम्प्लॉयमेंट पोटेन्शियल अकोल्यामध्ये एवढं आहे आणि मला खात्री की पुढच्या एक वर्ष दीड वर्षामध्ये या सगळ्या पर्यटन क्षेत्राला चालना देताना इकोसिस्टीम आपण तयार करतो आहे की ज्यामुळे अकोला तालुक्यामध्ये रोजगाराची मोठी निर्मिती आपण करू शकतो असा मला विश्वास आहे मी त्यासाठी सुद्धा आपल्या महाविद्यालयाने या त्यासाठी आपलं योगदान दे देण्याची आवश्यकता आहे तर म्हणजे या सुवर्ण महोत्सव साजरा करताना एक मनात आनंद असतो जसं कराडकारने व्यक्त केलं तर मला सगळ्या संस्थाचालक ज्या आहेत ज्यांनी या संस्थेच्या निर्मितीमध्ये नंतरच्या काळामध्ये संस्थेच्या उभारणीमध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये संस्थेच्या वाटचालीमध्ये ज्याने ज्याने म्हणून योगदान दिलं संस्थाचालक आहेत त्यावेळेचे प्राचार्य आहेत आत्ताचे प्राचार्य आहेत प्राध्यापक आहेत खेडके सर तर आमच्या गावचे आहेत मग अबदा करून सांगतो लोणीशिवाय पर्याय नाही मी सांगतो मला आणि या मावसी वर्षाच्या निमित्तानं मी शेळके सरांना विशेष करून आदरणीय साहेबांना आणि सगळ्या व्यवस्थापक मंडळाच्या सर्व सन्मान्य सदस्यांना शुभेच्छा देतो आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचाली करता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जोरदार टाळ्या